प्रशासन आणि अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे धनगर समाजातील तरुण Rameshwar Sanjay Amle यांनी आत्महत्या केली, असा आरोप सकल धनगर समाजाने केलाय. रामेश्वर आमले समाजाच्या कार्यक्रमांमध्ये सक्रिय होते आणि अलीकडील रस्ता रोको आंदोलनात देखील सहभाग घेतला होता. सकल धनगर समाजाने प्रशासनाकडे रामेश्वरच्या कुटुंबाला एक कोटी रुपयांची आर्थिक मदत आणि एका सदस्याला शासकीय नोकरीची मागणी केली आहे.
काल सायंकाळी आमचा एक मल्हार मावळा, आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, ही परिस्थिती पाहून आणि आरक्षणाचं काय महत्त्व असतं अशा ह्या मल्हार मावळ्याच्या लक्षात आलं आणि यांनी आपली जी जीवनयात्रा संपवली त्याबद्दल तो अमर तर आहेच, पण महाराष्ट्रातल्या सर्व नवतरुणांना माझं सांगणं आहे की हे टोकाचं पाऊल उचलू नका. कारण काय माहिती आहे का, तुम्ही जर असले तर ते आरक्षण आपल्या कामाचं आहे, नाही तर ते आरक्षण आपल्या काही एक कामाचं नाही. बांधवांनो, कालच दोन चार दिवस झालेत बा इथं जात पडताळणी ऑफिससमोर आपले उपोषणकर्ते इथे बसलेले आहेत, पण कोणत्याही प्रकारचं त्यांना प्रतिसाद दिला जात नाही. कालचीच गोष्ट आहे, आपले दोन मल्हार योद्धे यांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे हे कुठंतरी सरकारने हे गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे, कारण स धनगर समाजाचा जो उद्रेक आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे. सरकारला एवढंच सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर धनगर समाजाचा जो सत्तर वर्षाचा धनगर आरक्षण जो अंमलबजावणीचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर मिटवावा, एवढंच माझं सरकारला विनंती करून सांगणं आहे.
सरकारच्या वतीने काही आश्वासन भेटले का साहेब?
तसं आतापर्यंत काही भेटलं नाही, पण आमचं जे शिष्टमंडळ आहे ते सरकारला नक्कीच हे करेल. आणि आमचं जे इथल्या जे सर्व समाज बांधवाचं एकच म्हणणं आहे की हे जे आत्ता रामेश्वर आमले जे म शहीद झालेत त्यांच्यासाठी सरकारने तात्काळ पन्नास लाखाची जे आर्थिक मदत असते ती आर्थिक मदत करावी व त्याच्या घरातील ज्या त्याची बायको असो मुलगा असो त्यांना सरकारी नोकरी द्यावी, एवढीच आमची समाजाच्या वतीनं विनंती राहील.
मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समाजाने दिलाय. यावेळी तहसीलदार आणि छावणी पोलीस निरीक्षकांनी निवेदन स्वीकारले. तसेच मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते.
नाही, महाराष्ट्रातील परिस्थिती खराब झालेली आहे. आज एक आठ दिवसापासून पंधरा दिवसापासून समाज बांधव आमचे ज्या पद्धतीने उपोषण करतात महाराष्ट्रभर, आमचे तरुण मुलं खचलेले आणि हे खचून हे सगळे परिस्थिती बघताना की जो अन्याय हा सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून समाजावर होतोय, आमचे जे मुलं आहे, तरुण मुलं आहे, जे होतकरू मुलं आहे, जे शिक्षण करताय, जे नोकरी करतात ते खचलेले आहे. आणि ह्या याच्यामुळंच हे टोकाचं पाऊल उचललं की आता आमचं काही खरं नाही. या स्व माणसाला वाटतं की आता आमचं काही खरं नाही, त्यावेळेस हा एवढंच टोकाचं पाऊल उच उचलण्यात जातं. माझी सरकारला विनंती आहे, आता हे थांबवा.
आणि धनगर समाजात सर्व तरुण कार्यकर्त्यांना सर्वांना विनंती माझी की ह्या टोकाचं पाऊल उचलू नका. बांधवांनो, तुम्ही नसले तर त्या आरक्षणाचा फायदाच नाही आपल्याला. तुम्ही महत्त्वाचे समाजासाठी, तुम्ही खूप महत्त्वाचे आम्हाला. आमची विनंती शासनाला की आज जे रात्रीची दुःखद घटना झाली की आमचे रामेश्वर भाऊ आंबले यांनी रात्री जीवनयात्रा संपवली, ते शहीद झाले. जे दुःख या महाराष्ट्रातील धनगर समाज झालेलं आहे हे दुःख सरकारने समजून घ्यायला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे संजय भाऊ फटाकडे बोलले की तात्काळ तात्काळ म्हणजे तात्काळ, भाऊचं पण आत्ता बोलणं झालेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या पी एस सी, आणि तात्काळ पन्नास लाखाची मदत आणि त्यांच्या घरातील एकाला सरकारी नोकरी देण्यात यावी ही आमची मागणी राहील. पण हे सगळं करत असताना हे दुर्दैवी हे या पद्धतीनं कोणत्याही धनगर समाजाच्या तरुणाने हे टोकाचं पाऊल उचलू नये आणि शासनाने याच्यावर गंभीर, कारण दहा दिवसापूर्वी मुख्यमंत्री साहेब सतरा तारखेला आले होते, त्यांनी सांगितलं होतं पंधरा दिवसात मी जी आर काढणार आहे. पण माझी विनंती आहे साहेब, लवकर जी आर काढा, नाही तर तुमचं जी आर काढता काढते आमचे पाच पन्नास तरुण संपतील. सरकारला माझी हात जोडून विनंती आहे आणि स समाजाला सुद्धा विनंती आहे, आपण टोकाचं पाऊल उचलू नका. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
Bureau report, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.